नमस्कार. आजचा विषय जो आहे तो म्हणजे काय खाल्ल्यानं platelet वाढतील. आता हा विषय घेण्याच्या मागची भूमिका अशी आहे की आत्ताचा जो सीझन आहे त्याच्यामध्ये माझ्या दवाखान्यामध्ये मी साधारणपणे रोजचे पाच सहा पाच सहा पेशंट डेंग्यूचे मला आढळत आहेत. आणि ह्या डेंग्यूच्या पेशंट्सची प्रत्येकाची शंका, मी काय खाऊ, तर त्याकरता आजचा व्हिडिओ आहे की काय खाल्ल्याने आमच्या प्लेटलेट्स वाढू शकतात. ही जी लोकांच्या मनात शंका आहे त्याबद्दलची मी सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. मी आहे drrajopadhye, आपण पाहतात SHAKALYA KATTA. प्रथमतः डेंग्यूमध्ये डेंग्यू होतो म्हणजे काय होतं हे तर थोडस थोडक्यात मी पार्श्वभूमी क्लिअर करतो. डेंग्यूची जी एडिस नावाची एक डासाची जात आहे, ह्या डासाच्या जातीपासनं हा रोग होत असतो. हे एडिस जे आहे, हे एडिस नावाचे जे डास आहेत ह्याच्याबरोबर डेंग्यूचं विष आपल्या शरीरामध्ये सोडलं जातं आणि हे जे विष सोडलं जातं ह्या विषामुळं हा त्रास, हा विषाणूजन्य ज्वर ज्याला म्हणतो, हा ज्वर चालू होतो. त्याचं लक्षण काय आहे, तर त्याचे लक्षण असे आहे की डोळ्याच्या खोबण्या दुखतात, तोंड सुजल्यासारखं वाटतं, काही जणांना चक्कर पण येते, थकवा येतो, एकदम जोराचा ताप येतो, अंग दुखायला लागतं, डोकं दुखायला लागतं, उलटी आल्यासारखं वाटतं व संपूर्ण शरीर गळून गेल्यासारखं होतं. हे त्याचं एक लक्षण आहे. आणि हेच लक्षण इतर तापामध्ये सुद्धा दिसू शकतात, दिसू शकतं, व्हायरल फिवरमध्ये सुद्धा हे लक्षण दिसू शकतं. तर आता एक चांगली टेस्ट उपलब्ध आहे, dengue antigen N S one नावाची एक टेस्ट आहे. तुम्हाला तशी लक्षणं सुरुवात झाली की तुम्ही एक ते एक दिवसाच्या आत सुद्धा ही टेस्ट केली तर ही टेस्ट इमिजिएट जर डेंग्यू असेल तर पॉझिटिव्ह येते आणि ही जर पॉझिटिव्ह आली तर तुम्ही समजायचा डेंग्यू आहे. ह्याचं कारण असं आहे लगेच तपासण्याचं, कारण डेंग्यूला लगेच ट्रीटमेंट जर तुम्ही चालू केली तर शंभर टक्के रुग्णांना ह्याच्यापासून धोका होत नाही. पण तुम्ही टाळाटाळ केली, थोडंसं औषध घेऊ मग नंतर बघू, व्हायरल असेल काय फार मोठं नाही आपल्याला. आणि कसं होतं, अँटीपायरेटिक ड्रग दिल्यानंतर म्हणजे तापनाशक औषध दिल्यानंतर ताप उतरतो, पेशंटला तात्पुरतं बरं वाटतं, तो म्हणतो काही नाही आता बरं झालंय. तर तसं नाही आहे. ह्याची खरी ॲक्शन जी आहे ह्या विषाची ती ताप गेल्यानंतरच चालू होती. ती काय होती तर प्लेटलेट्स कमी कमी व्हायला लागतात.
आणि हा सेल्फ लिमिटिंग डिसीज आहे. तसं विचार केला तर आठ दिवसामध्ये हा आपोआप बरा होतो, पण विथ मेडिकेशन बरा होतो. जर तुम्ही याच्यावर औषधच घेतलं नाही तर हा घातक ठरू शकतो. आणि वरचेवर तुम्हाला platelet count, W B C count, उदाहरणार्थ सी बी सी, उदाहरणार्थ म्हणजे कम्प्लीट ब्लड काउंट हा करायला लागतो आणि तुम्हाला लेवल्स रोजच्या रोज त्याच्या बघायला लागतात. जर का हे तुम्ही मॉनिटरिंग व्यवस्थित ठेवलं आणि व्यवस्थित हायड्रेशन जर केलं तर हा व्याधी साध्य असतो. हायड्रेशन म्हणजे तुम्ही पाणी भरपूर घेतलं पाहिजे, किंवा पाणी जर तुम्हाला जास्त जात नसेल, तोंडाची चव गेलेली असेल, पाणी जास्त पिवत नसेल तर तुम्ही सलाईन लावून घेतलं पाहिजे. ही त्याची मूलभूत अशी एक ट्रीटमेंट आहे. आता ह्याचबरोबर तुम्ही प्रतिबंधात्मक काय उपाय करू शकता, तर काय खाऊ शकता, काय खाल्ल्याने तुम्हाला डेंग्यूचं प्रतिबंध आणखी चांगल्या रीतीने करता येईल, किंवा काय खाल्ल्याने प्लेटलेट्स तुमच्या शरीरामध्ये वाढीला मदत होईल. बरेच जण काय सांगतात की पपई खाऊ द्या, खावा, पपईच्या पानांचा रस घ्या, त्यानंतर किवी खावा, ड्रॅगन फ्रूट खावा. पण किवी आणि ड्रॅगन फ्रूट बद्दलचा अभ्यास शास्त्रानं अजून केलेला नाहीये, झालेला नाहीये. ही एक लोकांच्यातच उठलेली एक हूळ आहे की बाबा किवी खावा, ड्रॅगन फ्रूट खावा, पण पपई हे सिद्ध झालेलं आहे. तर पपई हे पहिलं असं पदार्थ आहे, अन्नपदार्थ, फळ आहे ते. ते पपई सुद्धा तुम्ही खाऊ शकता. त्याचबरोबर पपईच्या पानांचा रस सुद्धा तुम्ही जर रोज घेतला तरी सुद्धा त्याचा platelet वाढीला फार चांगला उपयोग आहे. त्यानंतरचा एक पदार्थ आहे तो म्हणजे तो म्हणजे पालक. पालकाची भाजी ही सुद्धा platelet वाढीसाठी अतिशय उपयोगी आहे. त्यानंतरचा एक पदार्थ येतो तो म्हणजे भोपळा. जो लाल भोपळा असतो हा लाल भोपळा सुद्धा तुमच्या प्लेटलेट्स वाढीला चांगल्या पद्धतीनं मदत करू शकतो. मग लाल भोपळ्याची भाजी करा, लाल भोपळ्याची कोशिंबीर करा, जे तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही खाऊ शकता. त्यानंतरचा एक पदार्थ येतो म्हणजे बीट. बीट रूट बाजारामध्ये मिळतात. जसं तुम्ही कांदा, काकडी वगैरे, गाजर वगैरे खाता त्या पद्धतीने तुम्ही बीट रेग्युलर जर त्या पेशंटनी किंवा डेंग्यूच्या साथीमध्ये जर तुम्ही हे पदार्थ खाण्यात ठेवले तर ते प्लेटलेट्स व्यवस्थित ठेवायला तुम्हाला मदत करतं. त्यानंतरचा एक पदार्थ आहे तो म्हणजे डाळिंब. हे डाळिंब सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीनं platelet वाढवू शकतं. तुम्ही डाळिंबाचे दाणे अख्खे खावा किंवा डाळिंबाचा रस काढून घेतला तरी सुद्धा चालू शकतो.
त्याचबरोबर ब्रोकोली म्हणून एक भाजी आहे जी बाजारात सहज उपलब्ध नसते पण मॉलमध्ये मिळते. तर ही ब्रोकोली सुद्धा फ्लॉवरसारखीच असते, फक्त हिरवा फ्लॉवर ज्याला म्हणतो आपण त्या पद्धतीचा तो ब्रोकोली असते. ह्या ब्रोकोलीमध्ये सुद्धा असे काही पदार्थ आहेत की जे प्लेटलेट्स वाढीला मदत करतात. त्यानंतरचा एक भाग आहे तो म्हणजे सगळ्या पालेभाज्या, ज्या ज्या हिरव्या पालेभाज्या आहेत हिरव्या, त्या त्या सगळ्या तुम्हाला प्लेटलेट्स वाढीला अतिशय चांगल्या मदत करणाऱ्या आपल्याला पाहायला मिळतात. आणि सगळ्यात शेवटचा पदार्थ मी तुम्हाला सांगतो तो म्हणजे आवळा. आवळा तर सर्वांना माहीत आहे आणि दुसरी गोष्ट आवळ्यापासूनचे पदार्थ अनेक बाजारात उपलब्ध आहेत. तुम्ही मोरावळा खाऊ शकता, म्हणजे आवळा सीझन नसला तरी सुद्धा तुम्ही मोरावळा खाऊ शकता, च्यवनप्राश खाऊ शकता. आवळ्यापासून केलेला च्यवनप्राश पाहिजे चांगल्या कंपनीचा, तर तो तुम्ही घ्यायला काही हरकत नाही. ज्यांना डायबिटीस नाही त्यांनी ज्या किंवा ज्यांना आहे त्यांनी तो शुगर फ्री सुद्धा च्यवनप्राश मिळतो, तर त्या पद्धतीचा तुम्ही च्यवनप्राश घ्यायला हरकत नाही. तर काय खाल्ल्यानं हे साधारणपणे मी तुम्हाला हे जे पदार्थ आठ दहा सांगितले हे काय खाल्ल्यानं तुम्हाला त्यामध्ये चांगल्या पद्धतीनं platelet वाढीला मदत होते हे मी तुम्हाला इथं विशद करून सांगितलेलं आहे. जर का ही माझी माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली तर तुम्ही ही माहिती अनेकांना शेअर करा, माझ्या ह्या व्हिडिओला लाईक करा. जर आजपर्यंत तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल हा चॅनल तर जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.